चला मंडळी, आज बनवू मस्त अशी masala bhendi, तर बटाटा masala bhendi. तर यासाठी मी घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा बटाटा चिरून, त्याचबरोबर पाव किलो bhendi आहे, तीही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. धुवून पुसून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. यानंतर एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, त्याचबरोबर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत व थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसूण खोबऱ्याचं वाटण. तर चला तर मी कढई तापवून घेतलेली आहे. तर कढई तापवून घेतल्यानंतर यामध्ये मी 3 चमचे तेल घालून घेणार आहे. तर 3 चमचे तेल घालून घेतल्यानंतर तेल छान असे कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपण मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घालून घ्यायचं आणि ते छान फोडणी आपली ह्याची द्यायची. तर फोडणी छान बसली पाहिजे, म्हणजे मोहरी जी आहे ती छान चटकली पाहिजे. यामुळे आपली मोहरी ज्यावेळी आपल्या दाताखाली येते bhendi chi bhaji खाताना त्यावेळी तिची टेस्ट एक अप्रतिम येते. जर तुम्ही कच्ची ठेवाल फोडणी तर त्यावेळी त्याची टेस्ट ही थोडीशी कडवट येते. तर काळजीपूर्वक फोडणी ही छान बसू द्या. यानंतर अद्रक लसूण खोबरंचं वाटण जे असतं ते मी 2 चमचे घालून घेतलेलं आहे. यानंतर छान असं सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. यानंतर यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. तर छान असे आपला हा बारीक चिरलेला कांदा आपण आता एकजीव करून घेऊया, म्हणजेच आलटी पलटी करून घेऊया. तर कांदा लवकर भाजावा यासाठी एक टिप्स, ती म्हणजे कधीही कांदा आपण कढईमध्ये टाकला की त्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपण. तर मी 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. यामुळे आपला कांदा पटकन भाजला जातो. तर छान असं आपलं हे परतून घेऊया. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब केल्यावर जवळ असलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनेलवरील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर आपल्या चॅनेलवर उन्हाळी वाळवण resipi सुद्धा मी अपलोड केलेल्या आहेत, त्या जरूर जाऊन पहा. त्याचबरोबर कैरीच्या सीझन सुरू आहे, तर कैरीच्यासुद्धा चटपटीत कैरी पन्हा, कैरी मसाला डोसा, त्याचबरोबर आमचूर पावडर कशी बनवायची ह्यासुद्धा रेसिपीज मी टाकलेल्या आहेत. तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर जाऊन पहा. तर मस्त अशी आपली आपण आता बघणार आहोत चमचमीत अशी बटाटा masala bhendi. तर ही resipi सुद्धा जरूर करून पहा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. ज्यांना भेंडीचं नाव काढताच नाकं मुरडणारे असतात ना, ते सुद्धा ही bhendi chi bhaji अगदी चवीने खातील आणि पुन्हा याच पद्धतीने bhendi chi bhaji बनव असे म्हणतील. तर घरातील लहान मुले तर म्हणतात, आई bhendi chi bhaji केली तर अशीच बनव बरं का. तर मस्त असं आता माझा कांदा भाजून झालेला आहे, रंग छान परतून झालेला आहे. तर यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेला जो बटाटा असतो तो घालून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बटाट्याच्या फोडी मी किती बारीक केलेल्या आहेत, अगदी खूप खूप छोटे काप करायचे, यामुळे आपल्या ह्या बटाटा छान शिजला जातो. तर आपण आता हे अलटीपलटी करून घेऊया, म्हणजेच परतून घेऊया. तर छान असं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये आता टोमॅटो टाकून घ्यायचं. तर 1 मिनिट छान असं परतून घ्यायचं, कारण की कढई माझी पातळ आहे. तुमची जाड कढई असेल, खाली चिटकत नसेल तर ठीक आहे. माझी कढई पातळ असल्यामुळे मी आलटीपलटी बऱ्याच वेळा केलेला आहे. तर 1 मिनिटानंतर आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं. तर टोमॅटो हा एक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर टोमॅटोची क्वांटिटी वाढवायची असेल तर जरूर वाढवू शकता.
तर मी एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर बारीक चिरलेला टोमॅटो तर छान असं हे सुद्धा परतून घ्यायचं आणि छान असं हे सगळं जिन्नस आपलं शिजेपर्यंत 2 मिनटे वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला हा बटाटा छान असा शिजला जातो. भेंडीला शिजायला फार वेळ लागत नाही, तर बटाट्याला जरा वेळ लागतो. तर बटाटा आपण आधी शिजवून घ्यायचा. तर छान मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याची 2 मिनटे वाफ काढून घेणार आहे. तर 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता ह्याचा रंग बदललेला आहे, त्याचबरोबर ह्याने तेलही सोडलेलं आहे. आणि यानंतर आपण आता हे सर्व परतून बघूया खाली चिटकलं आहे का आणि त्याचबरोबर आपला बटाटा हा शिजलेला आहे का. तर माझा बटाटा परफेक्ट शिजला होता. यानंतर मी यामध्ये आता भेंडी घालून घेणार आहे. तर भेंडी घालून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये तिखट, मीठ, मसाला सगळं घालून घ्यायचं, जसं तुम्हाला आवडतं त्या चवीनुसार. तर बटाटा छान असा आपला शिजलेला आहे. जर तुमचा बटाटा शिजला नसेल तर तुम्ही झाकण ठेवून 1 मिनटं आणखीन वाफ काढून घेऊ शकता. तर माझा बटाटा ऑलमोस्ट शिजत आलेला होता, त्यामुळे मी आता ह्यामध्ये भेंडी घालून घेणार आहे. तर बारीक चिरलेली भेंडी आहे. भेंडी आधी धुवायची, मग पुसायची, त्यानंतर चिरायची. तर मी माझ्यासोबत लहानपणी घडलेला किस्सा सांगते. असं लहानपणी मी भेंडी आधी चिरली होती आणि नंतर धुवून घेतली होती, तर पूर्ण लाल लाल असं चिकट चिकट ह्यातून पाणी निघायला लागलं होतं. तर यामुळे तो माझा लहानपणी झालेला किस्सा होता. तो बऱ्याच वेळा म्हणजे एक वेळेस माझी अशी फजिती झाली होती, तर अशी फजिती कोणाची होऊ नये म्हणून मी हा किस्सा सांगितलेला आहे. तर तुमच्याकडूनही कोणती फजिती झाली ती जरूर कमेंट करून कळवू शकता. यानंतर छान असं मी हे अलटीपलटी करून घेतलेलं आहे. आपली भेंडी घालून घेतल्यानंतर यानंतर यामध्ये मी आपण रोज घालतो त्यापेक्षा पाव चमचा जास्त चटणी घालायची तिखट. तर मी एक चमचा रेग्युलर असतो तो घातलेला आहे आणि वरती पाव चमचा वाढता घातलेला आहे, म्हणजे वाढता घालायचा. यामुळे आपली मसाला भेंडी आहे ती चटपटीत chmchmit खूप छान होते. त्याचबरोबर अर्धा चमचा धणे पावडर व अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेतलेली आहे. तर हे सर्व मी एकजीव करून घेऊया. एकजीव केल्यानंतर ना छान असं आपण हे आता भेंडी 1 ते 2 मिनिट छान अशी वाफेवर शिजण्यासाठी झाकण ठेवून द्यायची, झाकण ठेवून चांगली शिजवून द्यायची. तर छान अशी आधी मस्त हे मसाला एकजीव करून घेऊया. सर्व भेंडीला व बटाट्याला सर्व ठिकाणी हे मस्त मिक्स झाला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा, एक लाईक जरूर करा. तुम्ही फार कंजूशी करता, एक लाईकसुद्धा करत नाही. व्हिडिओ पाहणारे तर बरेच आहेत, पण लाईक करायला मात्र इतकी कंजूशी करतात. तर प्लीज एक लाईक करा, यामुळे प्रोत्साहन मिळतं आणि असेच नवनवीन resipiचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणू शकते. तर मस्त अशी आपली भेंडी बघू शकता 2 मिनिटांनंतर खूप छान अशी झालेली आहे. तर मस्त खा, आनंदी राहा, आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान resipi घेऊन.